माझं नाव आनंदा केशव पाटील, साळशी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर. या गावचा मी सर्वसामान्य शेतकरी आहे आणि मला एक बोलावं असं वाटतं की राजू शेट्टी साहेबांसंदर्भात असं वाटतं की आता त्यांचं राजकारण इकडे तिकडे काय काय ते आता चाललेलं आहे. म्हणजे ह्या पंचवार्षिक आता संपले, आता तर पुढच्या एक महिन्यात इलेक्शन चालू होणार आहे. त्यासनी मतंसुद्धा मागायची गरज नाही. त्यांची कामाची एक ताकद बघून त्यांनी स्वतः रक्त सांडून ह्या शेतकऱ्यासाठी ऊसाला भाव जे एवढा मोठा आणून दिला की 500 आणि 600 रुपये दर होता. ह्या शेतकऱ्यासनी उठून जायची पाळी आलेली होती. का कशी तर त्यांना जर खताचा प्रमाणाचं ते खत कुणी कसं घालायचं आणि ते ऊस विकून दोन वेळ ते खत भागत नव्हतं असं म्हणायची पाळी आली होती. तर तिने त्या ऊसाला दर आणून दिला. परत तिने भाताला दर सुद्धा तसंच त्याप्रमाणे आंदोलन करून सुद्धा दर भाताला सुद्धा तिने आणून दिला आहे. परत आमच्या ह्या भागात तिने एक असं मोठं काम झालेलं आहे की खोतवाडी म्हणून एक वर गाव आहे आमच्या गाव पिसवी गावाच्या शेजारी, तर तिथं तिने मोठा तलावसुद्धा ते फॉरेस्ट खातं तिथं काहीतरी ते अडचणी आणते, तरीसुद्धा तिने दणकून ह्या गोरगरीब शेतकऱ्यांच्यासाठी तलाव झालाच पाहिजे आणि त्या तलावाचा उपयोग आम्हाला ह्या 5-6 गावाला होतो. या राजू शेट्टी साहेबांनी मोठा तलावाचा प्रकल्प हाती घेऊन ते काम पूर्ण करीत आणलेलं आहे ते शेतकऱ्यांच्यासाठी, आणि इकडे 4-5 गावाला त्या पाण्याचा उपयोग होणार आहे. त्या पाण्यापासून ऊसासने आम्हाला पाणी भरपूर मिळणार आहे त्या तलावामुळं. आणि असा नेता आम्हाला लाभला पाहिजे आणि ह्या नेत्याला आम्ही सर्वांनी त्यांची कामं बघून पाठिंबा त्यासनी मिळणारच, त्यात काही शंका नाही. आणि अशी माणसं बिन मतं मागता निवडून येणार आहेत. हे काय निव्वळ मतासाठी साहेबांनी काम केले असं म्हणायचं नाही. हे काम ही गोरगरिबांच्यासाठी त्यांनी कामं चालवलेले आहे आणि ते स्वतःचं रक्त बलिदान करतात. शिवाजी महाराजांनी जसं चालवलेलं होतं तशा पद्धतीने आज ती स्वतः ती रक्त बलिदान करतात. आम्ही बघतोय, TV बघतोय, पत्रकात बघतोय, आम्ही शेतकरी सामान्य असून आम्ही त्यांचं काय कर्तव्य आहे ते आम्ही बघतोय. संपूर्ण ह्या महाराष्ट्रभर त्यांचं नाव आता गाजलेलं आहे. त्यामुळं मी माझं मत शेट्टी साहेबांनाच देणार आहे.
सर्व सामान्यांच्या उन्नतीसाठी पुन्हा Raju_Shetti.